आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
उमदी तालुका जत येथील दिव्यांग व्यक्तीच्या बँक खात्यातून सुमारे 90,000 रुपये रक्कम लंपास, संबंधित खात्याने दोषींवर कारवाई करण्याची मागणी. उमदी तालुका जत येथील दिव्यांग रवींद्र तुरगोंड या दिव्यांगांच्या पत्नीच्या नावे असलेल्या अकाउंटवरून अज्ञात इसमाकडून सुमारे 90,000 रुपये रकमेवर डल्ला मारून दिव्यांगाच्या घरावर जणू शोककळा पसरल्याची घटना घडली आहे. दिव्यांग श्री रवींद्र तुरगोंड यांच्या पत्नीच्या नावे असणाऱ्या फोनपे अकाउंटवरून अज्ञात इसमानं व्हॉट्सॲप कॉल करून आपले खाते KYC करण्याकरता बंद झाले असून काही कागदपत्रांची मागणी करत सदर अकाउंटवरील रोख 90,000 रुपये इतकी रक्कम लंपास केली असून तुरगोंड कुटुंब यांनी सायबर विभाग तथा उमदी पोलीस ठाणे यांच्याकडे धाव घेतली असता गेली महिनाभर उलटून गेला तरी या कुटुंबाला न्याय मिळाला नसून अशा घडणाऱ्या वारंवार प्रकरणांमुळे जत तालुक्यात भयभीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.